पोलीस स्टेशन पैठणच्या वतीने रेजिमेंट दिनाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण व कन्या प्रशाला पैठण येथील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून पोलीस स्टेशनमध्ये चालणारे दैनंदिन कामकाज, तेथील पोलीस कोठडी, वापरले जाणारे शस्त्रास्त्र ज्यामध्ये बंदूक, त्यामध्ये वापरली जाणारी गोळी, ती कुठे लागल्यानंतर व्यक्ती मरू शकतो, एका बंदुकीत किती गोळ्या असतात, किती किलोमीटरपर्यंत मारा करू शकतात, बंदुकीचे वजन किती असते, त्याचे स्पेअर पार्ट इत्यादी विषयी पोलीस निरीक्षक यादव यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तर कृष्णाई शिंदे यांनी विद्यार्थ्यांना गुड टच, बॅड टच, विद्यार्थी सुरक्षा, स्वयंरक्षण कसे करावे याविषयी सविस्तर असे मार्गदर्शन केले. पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, आपल्या परिसरात होणाऱ्या चोऱ्या व चोरीपासून आपल्या साधनांचे संरक्षण कसे करावे, तसेच गुन्हेगार व गुन्हेगारीपासून दूर कसे राहावे, अशा व्यक्तीची संगत करू नये. आपण चांगले शिक्षण घ्यावे, ग्रॅज्युएशन पूर्ण करून M P S C, U P S C सारख्या परीक्षा देऊन एक अधिकारी व्हावे. पोलीस स्टेशन पैठणने रेजिमेंटल दिनाचे आयोजन करून प्रशालेतील विद्यार्थी व विद्या शिक्षकांना मार्गदर्शन केल्याबद्दल समशेर पठाण यांनी पोलीस स्टेशनचे पैठण यांचे आभार मानले. यावेळी प्रशालेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.